मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या भव्य असं एक खटावचा 9-12 हे जुना आणि पारंपरिक ओपन मैदान पार पडत आहे. आपल्याला माहीत असेल, खटावचा 7-12 आणि 9-12 हे पारंपरिकरित्या वर्षानुवर्ष चालत येणारे भव्य असे मैदान आहेत. 7 तारखेला आज एक दुसरा बैल मैदान झालं होतं आणि उद्या 9 तारखेला ओपनचं मैदान मित्रांनो होणार आहे. आणि या मैदानाचे लायलॉट काही वेळापूर्वी काढण्यात आले. त्या लायलॉटमध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 नावाची चिठ्ठी निघाली आहे. जवळपास 3 चिठ्ठ्या रायफलच्या नावाने निघाल्या, ते म्हणजे गट क्रमांक 4, गट क्रमांक 14 आणि गट क्रमांक 20 अशा 3 गटामध्ये चिठ्ठ्या आहे. या ठिकाणी तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती सौरमिलाताई आणि एकनाथदादा कंदूर यांचा राजाच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 2वरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. आणि दुसरी चिठ्ठी आहे ती गट क्रमांक 27 तास क्रमांक 1वरती आहे. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सुंदर बॉस उद्याच्या या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय गट क्रमांक 12 किंवा गट क्रमांक 27मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4वरती वेगाचा शेवट सर्जा अभिजित भैया पवार यांचा सर्जा हा तुम्हाला गट क्रमांक 18 किंवा गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 5 या दोनपैकी गटामध्ये पळताना दिसू शकतोय. सर्जा देखील तुम्हाला उद्या पळताना दिसेल. 2 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो, गट क्रमांक 18 आणि गट क्रमांक 22. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 7वरती वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. बादल देखील तुम्हाला उद्या पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. चिक्या देखील तुम्हाला या उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 8वरती वडकी हिंद केसरीचा मानकरी शेवळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. पाखऱ्या देखील तुम्हाला उद्याच्या या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 1वरती ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. तेजा देखील तुम्हाला उद्याच्या या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4वरती साखरवाडीकरांचा बावऱ्या याच्या नावानं चिठ्ठी आहे. आता जर तुम्ही बघायला गेला तर चालू मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहणारा नंदी म्हणजे हा साखरवाडीकरांचा बावऱ्या आहे. तो देखील तुम्हाला उद्याच्या या खटावच्या 9-12 या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 8वरती डॉर्लीकरांचा हरण्या 722 हरण्याच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. या ठिकाणी तुम्हाला या खटाव 9-12 मैदानामध्ये डॉर्लीकरांचा हरण्या देखील मित्रांनो पळताना दिसू शकतोय. तसेच मित्रांनो, आता जवळपास या मैदानाचे 450 प्लस गाडी मालकांनी सहभाग घेतला आहे. जवळपास 59 गट आहेत. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, या जवळपास 59 गटामध्ये बकासूरच्या नावानं आपल्याला एकही चिठ्ठी पाहायला मिळाली नाही आहे. आता 6 तारखेलाच आंबेरे येथे मित्रांनो बकासूर आणि बाब्या ही गाडी पळावली होती, द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली होती. त्याच्यामुळे मित्रांनो, उद्या बकासूर पळणार किंवा नाही हे कन्फर्म सांगू शकत नाही. जर मैदानामध्ये बकासूर आला तर त्याची अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवू. आणि या लाईव्ह लॉटमध्ये बकासूरच्या नावानं चिठ्ठी तरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली नाही आहे. बकासूरची जी काही पुढील अपडेट असेल ती तुम्हाला उद्या सकाळी आपल्या चॅनलवरती देण्यात येईल. जर मित्रांनो नियोजन झालं तर माझ्या मते बकासूर आपल्याला 11 तारखेला पळताना दिसू शकतोय किंवा उद्या जर बकासूर मैदानामध्ये पळण्यासाठी आला किंवा त्याचं जर काही नियोजन आपल्याला समजलं तर त्याची अपडेट देखील तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे काही नंदी आहेत यांच्या चिठ्ठ्या ज्या गटामध्ये निघाले तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये पहिरेकरांच्या किंवा त्यांच्या मालकाच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो, जे काही लॉट निघाले त्याची पूर्ण अपडेट तुम्हाला दिलेली आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेट आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.